आणि आता गोल्डन रंग आलेला आहे छानपैकी वड्यांना. तर
हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज घेऊन आली आहे तुमच्यासाठी रेसिपी medu vada sambhar आणि खोबऱ्याची चटणी. तर त्यासाठीचं सगळं साहित्य इथे काढून ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर एक एक साहित्य दाखवतो तुम्हाला काय काय ते. तर ही उडदाची डाळ आहे, रात्री भिजत घातली होती आणि नुसती उडदाची डाळ आहे, बाकी काही याच्यामध्ये घातलेलं नाही आहे. तरी आपण थोड्या वेळाने वाटून घेणार आहोत. आणि तुरीची डाळ इथे घेतली आहे सांबारसाठी, तर स्वच्छ धुवून घेतली 3 वेळा आणि पाण्यात भिजवून घेतली आहे. आणि भाज्या तुम्हाला सांबारसाठी ज्या ज्या पाहिजे त्या घेऊ शकता तुम्ही. तर मी इथे वांगी घेतली आहे, भोपळा घेतला आणि ड्रमस्टिक म्हणजे शेवग्याच्या शेंगासुद्धा घेतलेल्या आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, गाजर वगैरे सुद्धा टाकू शकता. तर ते आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी आणि पाण्यात भिजत ठेवलेले आहेत. कांदे घेतले 2 कापून, टोमॅटो घेतला एक आणि आलं लसूण पेस्ट घेतली आहे आणि कोथिंबीर देठासकट घेतली आहे. तर एवढं साहित्य आपल्याला सांबारसाठी लागणार आहे आणि बाकीचे मसाले. चला तर मग आता आपण sambhar करणार आहोत. आधी sambhar कुकरमध्ये एकदम झटपट कसा करायचा ते तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी आपण कुकर ठेवला आहे गॅसवरती. कुकर थोडासा तापला की त्याच्यामध्ये आपण 2 चमचे इतकं तेल घालणार आहोत. तर आपण डायरेक्ट फोडणी देऊन नंतर मग सगळ्या भाज्या जेवढ्या असतील त्या टाकून, डाळ टाकून डायरेक्ट कुकर बंद करून शिट्ट्या घेणार आहोत. तर तुम्हाला हवं तर तुम्ही नंतर फोडणीसुद्धा देऊ शकता सगळं शिजवून घेऊन. तर आपण ही सोपीत सोपी एकदम पद्धत बघणार आहोत. तर तेल तापलेलं आहे, तर 1 चमचा मोहरी टाकलेली आहे मी इथे, 1 चमचा जिरं टाकलेला आहे आणि किंचितसा असा थोडासा ओवासुद्धा टाकलेला आहे. पोटासाठी चांगला असतो, प्रत्येक भाजीमध्ये डाळीमध्ये वगैरे मी टाकत असते. तर आता ह्याच्या पुढे काय करायचं आहे आपल्याला, हिंग मी टाकायला विसरलेली आहे, आता मी नंतर टाकलेला आहे हिंग. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही फोडणीमध्ये कढीपत्तासुद्धा टाकू शकता किंवा छोट्या बुटक्या मिरच्या असतात त्यासुद्धा टाकू शकता. तर आता इथे कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर सगळंच टाकायचं आहे आपल्याला तेलामध्ये. तर कोणतीही गोष्ट आपल्याला अशी परतून सारखी घ्यायची नाही आहे, 2-3 मिनटं वगैरे आपल्याला नुसतं टाकत जायचं. तर आता हे टाकलेलं आहे मी आणि ह्याच्यानंतर लगेचच भाज्या टाकत आहे. तर वांगं, भोपळा आणि ड्रमस्टिक म्हणजे शेवग्याची शेंगसुद्धा सगळ्या टाकणार आहे. स्वच्छ धुवून घेतल्यात 2 वेळा आणि नंतर मग त्यातलं पाणी निथळून व्यवस्थित टाकत आहे. तर तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्यात तुम्ही करू शकता. भोपळा वगैरे नसेल तरी चालेल, ड्रमस्टिक नसेल तरी चालेल, नुसतं तुरीची डाळीची सुद्धा sambhar करू शकता तुम्ही. तर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं मी, 1-2 वेळा व्यवस्थित हलवून घेतलं.
आता आपण याच्यामध्ये तुरीची डाळ घालणार आहोत आणि त्याच्या आधी आपण मीठ टाकून घेऊया, म्हणजे भाजीच्या अंदाजानुसार किती मीठ टाकायचं काय ते, आणि तुम्हाला किती पातळ करायचं sambhar त्याच्यावरती पण डिपेंड आहे मीठ. आणि थोडंसं हिंग टाकते आहे, मगाशी फोडणी टाकताना मी विसरली तुम्हाला जसं की सांगितलं मी. तर आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. तर गरम मसाला घालत आहे मी, पाव चमचा इतका गरम मसाला घातलेला आहे. मालवणी मसाला घातलेला आहे अर्धा चमचा, मोठा चमचा अर्धा, आणि घरगुती मसाला देखील घालणार आहे. तर छोटा चमचा 1 ते 1.25 चमचा घरगुती मसाला घातलेला आहे, चटणी बोलतो आम्ही ह्याला. तर हे मसाले टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे, 1-2 वेळा असं हलवून घेणार आहे व्यवस्थित. आणि हळद टाकली आहे अर्धा चमचा इतकी. तर हे सगळं मिक्स करून घेऊया आपण आधी. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, मसाले सगळ्या भाज्यांना वगैरे, कांद्याला, टोमॅटोला सगळ्याला लागले पाहिजेत असे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता आपण ह्याच्यामध्ये फायनली तुरीची डाळ टाकणार आहोत. तर नुसत्या तुरीच्या डाळीचाच नॉर्मली sambhar बनवतात. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ह्याच्यामध्ये थोडीशी मुगाची डाळ देखील घालू शकता. मुगाची डाळ आणि तुरीची डाळ याचं मिक्सचर पचनासाठी वगैरे चांगलं असतं. नुसती तुरीची डाळ पचनासाठी चांगली नसते, त्यामुळे तुम्ही मुगाची डाळसुद्धा घालू शकता. तर इथे मी sambhar करायचा म्हणून नुसतीच तुरीची डाळ घेतली आहे आणि डाळ टाकून व्यवस्थित एकदम हलवून घेतलं आहे मी व्यवस्थित असं. तर आपल्याला जास्त पाणी टाकायचं नाही आहे, कारण की जास्त पाणी टाकलं तर मग कुकरच्या शिट्टीतून वरती सगळं बोलतात ना मसाला वगैरे सगळा निघून जाईल. तर आपल्याला जेवढं भाज्या आणि डाळ बुडेल एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्ही अंदाजानुसार घालू शकता. आणि जेवढं बुडेल एवढं पाणी टाकून व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे मी, 1-2 वेळा मस्त ढवळून घेतलेलं आहे. आणि आता आपण ह्याच्या 2 ते 3 शिट्ट्या देणार आहोत. तर मीडियम टू स्लो गॅसवरती 2 शिट्ट्या पण पुरेशा होतात. जर तुम्ही फास्ट गॅस वगैरे वरती ठेवलं तर ते सगळं चुतू जाईल, त्यामुळे स्लो कुकिंगच करा ह्याची. तर 2 ते 3 शिट्ट्यामध्ये साधारणतः तुरीची डाळ एकदम छान व्यवस्थित अशी शिजून जाईल. तर मी गॅसची फ्लेम लोच केली आहे आणि आता कुकरचं झाकण लावत आहे आणि आता त्याच्या शिट्ट्या होऊन देऊया 3 मस्तपैकी आरामात. आणि तोपर्यंत आपण वड्याचं पीठ कसं कालवायचं किंवा वड्याचं पीठ कसं वाटायचं ते तुम्हाला सांगते.
तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण थोडी थोडी करून उडदाची डाळ वाटणार आहोत. पाण्याचा वापर एकदम कमीत कमी करायचा आहे, म्हणजे ज्यावेळेस वाटलं की वाटत नाही आहे डाळ तर त्यावेळेस थोडंसं थोडंसं पाणी घेऊन, म्हणजे अगदी 2-1 चमचे पाणी घेऊन, छोटं चमचे पाणी घेऊन मग आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. कमीत कमी पाण्याचा वापर करून आपण हे वाटून घेणार आहोत. तर ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हिरव्या मिरच्या 3-4, तुम्हाला आवडीनुसार तुम्ही कितीही टाकू शकता. 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकते, आलं टाकते एखाद इंच, थोडीशी कोथिंबीर आणि काड्या, भरपूर साऱ्या काड्या टाकत आहे.
आणि थोडंसं जिरं टाकत आहे. तर पहिल्या बॅचमध्येच आपण हे सगळं वाटून घेणार आहोत आणि नंतर मग फक्त उडदाची डाळ वाटून घेणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत. तर हे वाटून घेते आधी. एकदम 1 ते 2 चमचे टाकले मी छोटा चमचा आणि मग वाटलं गेलं चांगलं. आता बाकीची पण उडदाची डाळ अशीच वाटून घेऊया. तर अशा प्रकारे मी सगळी उडदाची डाळ वाटून घेतलेली आहे, एकदम कमीत कमी पाण्याचा वापर करून. तुम्ही जास्त पाणी टाकलं ना तर मग पूर्ण पातळ होऊन जाईल मिश्रण. तुम्ही बघू शकता आता हे किती घट्ट आहे ते. ते जरा मी मिक्स करून घेते आणि लागलीच मीठ टाकून घेते याच्यामध्ये. तर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आपल्याला. आपल्या सांबारमध्ये पण मीठ असणार आहे आणि चटणीमध्ये पण मीठ असणार आहे, तर खाताना एकदम असं मिठाळ पण नको लागायला, त्या हिशोबाने आपण मीठ टाकणार आहोत. तर साधारण मी 0.75 चमचा एक असं मीठ टाकलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये तुम्ही कांदा टाकू शकता, कढीपत्त्याची पानं तोडून टाकू शकता, परत जिरा ॲड करायचं असेल तर जिरासुद्धा टाकू शकता, मिरच्या छोट्या छोट्या कापून टाकायच्या असेल तर ते सुद्धा टाकू शकता. म्हणजे तुमच्यानुसार तुम्ही कस्टमाइज करू शकता ह्याला. आता याला आपण साईडला ठेवून देऊया थोडा वेळ. तर इथे खोबऱ्याच्या चटणीसाठीचं साहित्य घेतलं आहे. 4-5 मिरच्या घेतल्यात, कमी तिखट असलेल्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. कोथिंबीर घेतली आणि भरपूर सारी देठं घेतलेली आहेत. जिरं घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, लसणाच्या पाकळ्या घेतल्या 7-8, आलं घेतलेलं आहे आणि अर्ध वाटी ओलं खोबरं आहे, हे अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलं आहे आणि चण्याची डाळ घेतली 2 छोटे चमचे. याने बाइंडिंग छान येते आणि चटणीला टेक्स्चर छान येतं. तर आपण आता हे सगळं मिक्सरमध्ये वाटून घेऊया पटकन. तर छान अशी खोबऱ्याची चटणी देखील वाटून झालेली आहे. याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण की medu vada sambhar सोबत जी चटणी असते ती लिक्विडच असते. आणि तेल टाकणार आहोत आपण, साधारण 1 मोठा चमचा तेल टाकले. ह्याच्यात आपण टाकणार आहोत 1 छोटा चमचा इतकी मोहरी, जिरं. तुमच्याकडे लाल मिरची वगैरे असेल तर तुम्ही टाकू शकता, कढीपत्ता असेल तर कढीपत्ता सुद्धा टाकू शकता. थोडासा ओव्याचे 2 दाणे टाकते मी. आपण ऑलरेडी टाकलेला आहे. हिंग टाकूया थोडंसं आणि आपण मिक्सरमध्ये वाटलेली जी आहे चटणी ती टाकूया. लागेल तेवढं पाणी सुद्धा घालून घेऊया लागलीच.
मीठ चेक करायचं व्यवस्थित आहे की नाही ह्या स्टेजला, आणि नसेल तर मग अजून टाकायचं, कारण की आपण पाणीसुद्धा टाकलेलं आहे. तर छानपैकी आपली खोबऱ्याची चटणीसुद्धा झालेली आहे. एवढीच लिक्विड ठेवणार आहे याला, अजून पातळ नाही करणार आहे. इथे सांबारचा गॅस पण 3 शिट्ट्या झाल्यानंतर बंद केला आहे मी. थोडासा अजून थंड होऊन देऊया. कढई ठेवणार आहोत medu vada तळण्यासाठी. गॅस फ्लेम फास्ट करते आणि तेल टाकते त्यामध्ये. तेल टाकणार आहोत आपण वडे तळण्यासाठी. तर इथे आपण उडदाची डाळ जी वाटली होती ती घेतली आहे आणि एका वाटीमध्ये मी पाणी घेतलं आहे. ही एक पळी आहे माझ्याकडे, ह्याला मी रुमाल बांधला आहे, सुती रुमाल, आणि असा गाठ बांधून घेतला पाठच्या साईडला, पुढच्या साईडला असं, आणि ताट घेतलं एक वडे काढण्यासाठी. तर आपण ना ह्याला आता पाणी लावून घेऊया. असं बुडवलं तरी चालेल जरा पहिल्यांदा, आणि जरा नितळून घ्यायचा पाणी पूर्ण व्यवस्थित. तर आपण याच्यावरती आता वड्याचं पीठ टाकणार आहोत. जेवढा आपल्याला medu vada बनवायचा तेवढा होल करणार आहोत. त्याला हळूहळू पलटी मारून दोन्ही साईडने आपण खरपूस रंग येईपर्यंत तळणार आहोत, फ्राय करणार आहोत. असे उलट सुलट करून आपल्याला थोडासा अजून गोल्डन रंग येईपर्यंत ह्याला तळायचं आहे. आणि आता आपण सांबारचा कुकर ओपन करून बघूया. शिट्ट्या होत होत्या तेव्हा सुगंध तर खूप सुंदर येत होता. तर आता आपण ह्याच्यामधल्या ना शेवग्याच्या शेंगा बाजूला काढणार आहोत. तर अलगद हातांनी आपण शेवग्याच्या शेंगा या बाजूला काढणार आहोत, कारण की मिक्स करायला गेलं की ह्या तुटू शकतात.
गॅसची फ्लेम फास्टच ठेवली आहे ऑलमोस्ट मी. आणि आता गोल्डन रंग आलेला आहे छानपैकी वड्यांना. तर आता 1 मिनिटाने आपण काढून टाकूया वडे. छान आपले खरपूस रंगावरती वडे तळलेले आहेत. आता आपण सावकाशाला काढूया. चांगलं तेल निथळून काढायचंय. मस्त फुगलाय वडा. तुम्हाला जशा साईजचे करायचे तशा साईजचे तुम्ही करू शकता, छोटे मोठे. आणि पोळी त्या हिशोबाने मोठी हवी आहे. अशाच प्रमाणे बाकीचे पण वडे मी तळून घेते. sambhar छान आपल्याला घोटून घ्यायचा आहे. तुम्ही ह्याने रवीच्या साहाय्याने पण घेऊ शकता घोटून, किंवा मग असं चमच्याने मिक्स केला ना तरी पण छानपैकी मॅश होते सगळी डाळ वगैरे, सगळ्या भाज्या एकत्र होतात व्यवस्थित. आणि ह्याच्यामध्ये आपण लागेल तेवढं आपल्याला पाणी टाकणार आहोत, कारण की sambhar पातळ असतो बऱ्यापैकी. आणि मीठ वगैरे तुम्हाला अजून चेक करून घ्यायचं असेल तर तुम्ही ह्यावेळेस चेक करून घेऊ शकता. तर साधारण ही अशी कन्सिस्टन्सी ठेवणार आहे मी. पळीला आपण तेल लावून घेणार आहोत व्यवस्थित, एकदम पण जास्त नाही लावायचं, कारण की मग तेलामध्ये झाडताना मग पाणी पण सांडलं जाईल आणि तेल उडेल तुमच्या अंगावरती. तसं थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि हे पीठ टाकायचं त्यावरती, आणि परत पाण्याचा हात घेऊन आपण याला मध्ये भोग करणार आहोत, म्हणजे मेदूवडाला असतं तसंच. आणि अलगद असं सोडणार आहोत तेलामध्ये. छानपैकी याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत आपण, आणि ह्या ज्या शेंगा काढून ठेवलेल्या त्या सुद्धा टाकणार आहोत आणि अलगदपणे मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला याच्यामध्ये चिंच गूळ टाकायचं असेल तरी तुम्ही टाकू शकता, आम्हाला अशीच आवडते त्यामुळे अशीच ठेवणार आहे मी. गॅस बंद करून टाकायचा.
तर छानपैकी सोप्या सोप्या पद्धतीने medu vada, sambhar आणि खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी काय वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रेसिपीसाठी NISHTHA'S ALL IN ONE चॅनलला नक्की फॉलो करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, काळजी घ्या.